हे जे अधिकारी येतात हे आणि हे सर नाही आहे. आणि काल या ठिकाणी एस डी एम आले होते, त्यांना सांगितलं की साहेब, तुमचे कलेक्टर पन्नास किलोमीटर अंतरावर दिवसातून पाच वेळेस जातात, तुमच्या पाचशे फूट अंतरावर इथं महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांचा आवाज म्हणून मी या ठिकाणी आमरण उपोषण करतोय. कलेक्टरने इथं आलं पाहिजे, त्याच्यामुळे तुम्ही इथे येऊ नका. सरकारने खरं म्हणजे या आंदोलनाची तीव्रता, या आंदोलनाची दाहकताच त्यांच्या लक्षात नाही आली. कालपर्यंत राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातला माणूस या ठिकाणी येऊन गेला आणि आम्ही सरकारशी प्रेमानं बोलतोय. आमचं म्हणणं आहे, हा देश संविधानावर चालतो आणि त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी एस टीच्या सूचीत नंबरला आमच्यासाठी आरक्षण रूपी अमृत दिलं, ते या राज्यकर्त्यांनी बंद करून ठेवलं. त्या आरक्षणाच्या मुक्तीचा संग्राम सतरा सप्टेंबर पासून आम्ही चालू केला. देवाभाऊ, बाबासाहेबांनी दिलंय. नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळेस पंढरपूरला आले होते दोन हजार चौदा लोकसभेच्या अगोदर, त्यांनी ढोल वाजवून सांगितलं होतं की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगरांचा फक्त मतासाठी वापर केला, असं मोठमोठ्यानं छप्पन इंचाची छाती वाजवून सांगितलं होतं. ते विसरले. देवाभाऊ, तुम्ही ज्यावेळेस बारामतीला आला होता, माझ्यासारखे नऊ उपोषण करते आणि समोर लाखोंचा जनसमुदाय होता, कदाचित तो राज्यातला सगळ्यात मोठा जमाव असेल. तिथं आपण म्हणाले होतात की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी मतासाठी तुमचा वापर केला. माझा या आरक्षणाच्या बाबतीत पूर्ण अभ्यास झाला आहे. तुम्ही आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. देवा भाऊ, धनगरांनी तुम्हाला भरभरून दिलं हो, तुमचे आमदार, खासदार, मंत्री, तुम्हाला मुख्यमंत्री केलं, पण अजूनही तुम्हाला धनगरांचे उपकार फेडावे असं वाटत नाही. धनगरांच्या उपकाराची जाणीव तुम्हाला राहिली नाही. म्हणून हा इशारा देण्यासाठी उद्याचा मोर्चा बोलवलाय की देवा भाऊ, तुम्ही दिलेला वादा आठवा आणि मग त्या इशाऱ्यात काय सांगायचं ते मी उद्या सांगेन. मी आपल्या सर्व मीडिया बांधवांना नम्रतेने विनंती करतो, सामाजिक आंदोलन अनेक होतात, राजकीय आंदोलन होतात, आपण सर्व बांधव आमच्या या आंदोलनाचा आवाज बनताय, परंतु उद्याचं जे विराट असा इशारा मोर्चा होणार आहे, आपण जालन्यातले आहात सगळे, मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीने एक वक्तव्य करतोय की उद्याचा मोर्चा हा जालना जिल्ह्याच्या इतिहासातील सगळ्यात मोठा मोर्चा असेल आणि या राज्याच्या नाही, देशाच्या नाही, तर जगाच्या इतिहासातील पहिला मोर्चा असणार आहे की ज्या मोर्चामध्ये जितके माणसं सहभागी होतात तितक्याच आमच्या अहिल्याबाईंच्या लेकी आणि शाळकरी मुलं त्यांच्या शाळेच्या गणवेशात हातात पुस्तक घेऊन या मोर्चात सहभागी होणार. त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक बांधवाला माझी नम्र विनंती आहे की जगात असा पहिल्यांदा मोर्चा होतोय. माझ्या माहितीप्रमाणे माणसांचे करोडोचे मोर्चे झाले असतील, त्यात महिला नव्हत्या, काही ठिकाणी महिला असतील, थोड्याफार प्रमाणात असतील, मुलं तर मला अजून दिसले नाही आणि शाळेच्या वेशात तर मी अजून पाहिले नाही. त्याच्यामुळे एक आगळा वेगळा संविधानाच्या मार्गानं, शांततेच्या मार्गानं आमचा संवैधानिक हक्क मागण्यासाठी आमचे लेकरं सुद्धा येणार आहेत. कारण मी म्हटलंय की माझ्या आयुष्यातील धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील ही शेवटची लढाई आहे. त्याच्यामुळं आपण तर या ऐतिहासिक मोर्चाचे सर्वजण साक्षीदार होणार आहातच, पण राज्यातल्या कानाकोपऱ्यात जी जनता इथं आलेली नाही, जगाला हे चित्र दिसलं पाहिजे की धनगरांचा अशा पद्धतीनं मोर्चा निघाला. म्हणून या मोर्चाची माहिती देण्यासाठी आणि आपण उद्याच्या आमच्या या सामाजिक न्यायाच्या लढ्याला आपल्या माध्यमातून बळ द्यावं ही विनंती करण्यासाठी ही पत्रकार परिषद बोलवली होती. आपण आलात त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
मोर्चाची सुरुवात मोर अक्षय अक्षय मोर्चाची सुरुवात कुठून होणार आहे, समारोप कुठे होणार आहे आणि मोर्चात प्रमुख नेते काही येणार आहेत का धनगर समाजाचे आणि अं, समारोपाच्या ठिकाणी काही सभा होणार आहे का?
भाऊ, खरं तर अ, तुमची प्रकृती खालावती आहे.
मोर्चा चमनपासून सुरू होईल आणि अंबड चौफुलीला संपेल. धनगर समाजाचे नेते कोण होणार येणार आहेत मला माहिती नाही, कारण नेता नाही आता धनगरांमध्ये. आमचे नेते संपलेत असं मी या ठिकाणी जाहीर करतो आज. महाराष्ट्रातल्या जनतेने सुद्धा मी अत्यंत जबाबदारीनं हे वक्तव्य करतोय, कारण महाराष्ट्रातल्या धनगरांना माहिती आहे दीपक बोऱ्हाडेने दहा वर्ष झाली नोकरी सोडून.